हे समर्था, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तर श्री स्वामी समर्थ आणि दुःख आले तरीही श्री स्वामी समर्थ, संकट आले तरीही श्री स्वामी समर्थ आणि आनंद झाला तरीही श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहेस, आई आहेस, माता आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथंपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते. म्हणूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असा मी तेव्हा म्हणेन जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील. समोरच्याचं मन दुखावणार नाही ना याची काळजी घेशील, परंतु तुझे शब्द फुकट जाणार नाहीत ना याची पण जास्त काळजी घेशील. ज्याला तुझ्या शब्दाची किंमतच नाही अशांच्या समोर उगाचच वायफळ बोलणं सोड. आता शांत राहा, स्वतःची ऊर्जा वाढव, ती नामस्मरणामध्ये दे. बघ, तू नक्कीच यशस्वी होईल. स्वामी म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात नेहमी कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, धर्माचा कधीही नाही. स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या जीवनातील कठीण संकटात आहे मी, तुला कधीच हारू देणार नाही. या कलियुगात तुला कधीच एकटे सोडणार नाही.
तुझ्या प्रत्येक अडचणीत तुला योग्य मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. करोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे हे तर विधिलिखित लिहिलेले आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू जाणारच आहे. करोडो रुपयाचा बंगला तरीही तो शेवटी आंघोळ मात्र रस्त्यावरच. लाखोची गाडी तरीही चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी. कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं. हे कोरोनाने आपल्याला दाखवून दिलं. म्हणून कायम भक्तीत राहा. अजूनही वेळ गेली नाही. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतं. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतकं देतो की मागायला काही उरतच नाही. स्वामीसोबत असताना गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामीसोबत असताना सर्व काही शांत होतं, मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामीसोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी का उगाचच कसली काळजी करावी. स्वामीसोबत असताना समोर जाते मी हसत हसत, संकटाला घाबरत नाही, मी उद्याच्या भविष्यालाही घाबरत नाही. हे स्वामी असेच माझ्या नेहमी सोबत राहा, माझ्याही आणि इतरांच्याही. स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराजे आहेत, मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अमेघ श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहा आणि त्या संकटांना गुडघे टेकण्यास भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे. स्वामी माझी आई आहे. मी स्वामी सांगतात त्यात व्यक्त कोण आहे आणि व्यक्त होणार आहे हे आपण आपल्या आयुष्यात जन्मताच ठरवलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक आपल्याला वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात.
म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात खूप आनंदही मिळवून देतात. म्हणून फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी तुमचे सर्व काही उत्तमच करतील हा दृढ विश्वास ठेवून फक्त स्वामी नामात गुंतून राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.